महाराज.
जय शिवराय. आज शिवराष्ट्र युवक संघटना, आद्य उमाजी नाईक संघटना व रामोशी समाज संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने जाहीर निषेधाचे निवेदन कराडच्या तहसीलदार कल्पना ढवळे व वरिष्ठ पोलीस निरीक्षक तहसीलदार साहेब यांना देण्यात आले आहे. परवा 23 तारखेला शरद सोनवणे या आमदारांनी रामोशी समाज व पारधी समाज हे समाज चोर आहेत म्हणून असे एक वक्तव्य केलं होतं. त्या वक्तव्याचा जाहीर निषेध सर्व समाजा माध्यमातून होत आहे. त्याचबरोबर आमची शिवराष्ट्र युवक संघटनेच्या वतीनेही त्याचा जाहीर निषेध करण्यात येत आहे. त्या संदर्भात आम्ही आता मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे निवेदनाची प्रत पाठवून त्यांच्याकडे जो अधिकार आहे त्यांनी त्याचा वापर करून शरद सोनवणे यांची आमदारकी रद्द करण्यात, तात्काळ रद्द करण्यात यावी व दोन्ही समाजाच्या ज्या दुखावलेल्या भावना आहेत त्या शांत कराव्या, अन्यथा शिवराष्ट्र युवक संघटना, रामोशी समाज संघटना व आद्य उमाजी नाईक संघटना या राज्यभर चक्काजाम आंदोलन करणार आहेत, याची शासनाने दखल घ्यावी. जय हिंद, जय शिवराष्ट्र.
संभाजी मधने, शिवराष्ट्र युवक संघटनेचा प्रदेशाध्यक्ष, आद्य क्रांतीवीर क्षत्रिय रामोशी संघटनेचा सातारा जिल्हाध्यक्ष असून या माजलेल्या आमदारांनी असं ज्यांच्याकडे एक समाजानं अपेक्षा आहे त्यांच्याकडे की काहीतरी समाज हिताची गोष्ट करतील, पण रामोशी समाजाला जर ते चोर ठरवत असेल तर या पाठीमागं त्यांच्या बोलण्याचा उद्देश असा आहे का की बहिर्जी नाईक चोर होते, आद्य क्रांतीवर इंग्रजांच्या विरोधात सशस्त्र क्रांतीचा लढा आद्य क्रांतीवीर उमाजी राजांनी दिला, तर ते चोर होते का असं त्यांना म्हणायचं आहे का? तर या आमच्या समाजाबरोबर पारधी समाजाचा सुद्धा त्यांनी उल्लेख केलेला आहे. या गोष्टीचा आमच्या कराड तालुक्यातील विविध संघटना यांनी जाहीर निषेध केलेला आहे. मी स्वतःही या आमदारांचा जाहीर निषेध करत आहे.
शिवराय, जय मल्हार. आज कराड या ठिकाणी शिवराष्ट्र युवक संघटना, आद्यक्रांतीवीर उमाजी नाईक संघटना व जय मल्हार क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं तहसीलदार कराड या ठिकाणी ढवळे मॅडम यांना आणि कराड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सर्वश्री तहसीलदार साहेब यांना जाहीर निषेधाचे निवेदन देण्यात आले आहे. या पाठीमागची पार्श्वभूमी, गेल्या 2-3 दिवसापूर्वी नाशिकच्या जुन्नर या ठिकाणी जे बांडगुळ आमदार आहेत शरद सोनवणे यांनी रामोशी समाज व पारधी समाज यांच्यावर जे गरळ ओकले आहे अपशब्द वापरून, त्या अपशब्द वापरल्याचा जाहीर निषेध आम्ही तमाम महाराष्ट्रातील जनता व रामोशी समाज, पारधी समाज सर्वजण जाहीर निषेधावर त्यांचा जाहीर निषेध करत आहोत. त्यांना आम्हाला एवढंच सांगायचं आहे की या माध्यमाच्या द्वारे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात बहिर्जी नाईक रामोशी समाजाचे होते. बहिर्जी नाईकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. स्वराज्याचा तिसरा डोळा मारून बहिर्जी नाईकांनी आपलं नाव कमावलं, स्वराज्य मिळवलं, शिवाजी महाराजांची सेवा केली, स्वराज्याची सेवा केली. त्याचप्रमाणे या देशामध्ये 150 वर्ष राज्य केलेले इंग्रज, ब्रिटिश यांच्या विरोधात आद्य क्रांतीवीर उमाजी नाईकांनी पहिलं बंड करून सतत 11 वर्ष लढा देऊन त्या इंग्रजांचा सतत सळो की पळो करून सोडणारा हा आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक पहिला बळी गेला, पहिला फासावर गेला. या प्रामाणिक स्वामिनिष्ठ जमातीच्या जातीला काळीमा फासण्याचं या आमदारानं काम केलेलं आहे. त्या आमदाराला या शासनाच्या वतीनं किंवा मुख्यमंत्र्यांना डायरेक्ट आवाहन करीत आहे की यांचे सखोल तपास करून त्यांची आमदारकी रद्द करावी आणि इथून पुढच्या काळामध्ये आमच्या समाजावर कोणी शिंतोडं उडवू नये याचा बंदोबस्त करावा, एवढं मी बोलतो. आणि जय मल्हार क्रांती संघटनेच्या वतीनं सूर्य दौलतनाना शितोळे, त्याचप्रमाणे तमाम महाराष्ट्रातील रामोशी समाज, शिवराष्ट्रीय युवक संघटना आणि या सर्वच संघटना यामध्ये या निषेधामध्ये सहभागी आहेत आणि त्यांचा जाहीर निषेध करत आहोत. एवढं मी बोलतो आणि थांबतो.